आकाशवाणी मुंबई, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर रवाना. विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाची उद्यापासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम सुरू. उत्तराखंडमध्ये हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या अपघातात सात जणांचा मृत्यू, मृतांमध्ये यवतमाळच्या तिघांचा समावेश. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सकाळी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर रवाना झाले. लार्नाका आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झाल्यानंतर अध्यक्ष निकोस क्रिस्टोडौलिड्स हे प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत करतील. त्यानंतर तिथले नेते तसंच भारतीय आणि सायप्रस उद्योजकांसोबत व्यावसायिक गोलमेज बैठकीसाठी प्रधानमंत्री लेमेसोसला रवाना होतील. त्यानंतर अनौपचारिक जेवण होईल. व्यापार, गुंतवणूक, शिक्षण, डिजिटल सहकार्य आणि प्रादेशिक सुरक्षा यासारख्या प्रमुख मुद्द्यांवर राष्ट्राध्यक्ष क्रिस्टोडौलिड्स यांच्याशी प्रधानमंत्री उद्या द्विपक्षीय चर्चा करतील. व्यापक जागतिक आणि प्रादेशिक मुद्द्यांवरही दोन्ही नेते विचारांची देवाणघेवाण करणार आहेत. दरम्यान कॅनडा इथं होणाऱ्या जी सात शिखर परिषदेत जागतिक समस्यांवर आणि विशेषतः जगाच्या दक्षिणेकडच्या देशांच्या समस्यांवर विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी हा दौरा उपयुक्त ठरेल, अशी माहिती प्रधानमंत्र्यांनी दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी दिली. नवीकरणीय ऊर्जेद्वारे दोन हजार तीस या वर्षापर्यंत पाचशे गिगावॅट ऊर्जा निर्मिती करायचं लक्ष्य भारतासमोर आहे, असं प्रतिपादन केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी केलं. ते बंगळुरू इथं जागतिक पवन ऊर्जा दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. भारताच्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रानं लक्षणीय प्रगती केली आहे. पवन ऊर्जेची क्षमता गेल्या वर्षीच्या तुलनेत साडेदहा टक्क्यांनी वाढून एकावन्न पूर्णांक पाच दशांश गिगावॅटवर गेली आहे. तर सौर ऊर्जेची क्षमतासुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेत एकतीस पूर्णांक एकोणपन्नास टक्क्यांनी वाढून एकशे दहा पूर्णांक त्र्याऐंशी गिगावॅटपर्यंत पोचली आहे, असं त्यांनी सांगितलं. भारताच्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राचा वेगानं विकास होत आहे आणि त्याद्वारे भारतानं उज्ज्वल आणि अधिक शाश्वत भविष्याकडे वाटचाल सुरू केली आहे, असा विश्वास प्रल्हाद जोशी यांनी यावेळी व्यक्त केला. जम्मू काश्मीरच्या संस्कृतीशी नाळ जोडणाऱ्या प्रादेशिक स्तरावरच्या कार्यक्रमांच्या सादरीकरणावर भर द्यायची आवश्यकता केंद्रीय माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी व्यक्त केली आहे. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या श्रीनगर केंद्रांद्वारे सादर केल्या जाणाऱ्या कार्यक्रमांचा तसंच वृत्तप्रसारणाचा आढावा घेताना ते बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये सार्वजनिक वृत्तप्रसारणातून केवळ माहिती नव्हे तर प्रेरणा पोचवायची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली.
स्थानिक भाषा, वाढती वृत्तसेवा याला प्रोत्साहन देत एक मजबूत आणि सर्वसमावेशक माध्यम निर्मितीतून या भागातल्या विविधतेचं प्रतिबिंब दाखवायचा आपला उद्देश असायला हवा, असं त्यांनी यावेळी सांगितलं. उत्तर प्रदेशात कुशीनगर इथं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं रॉकेट प्रक्षेपण चाचणी यशस्वीपणे पार पाडली. उत्तर प्रदेशातून झालेलं हे पहिलंच प्रक्षेपण असल्यानं या चाचणीला ऐतिहासिक महत्त्व होतं. थ्रस्ट टेक इंडिया लिमिटेड या कंपनीसोबत इस्रोनं केलेल्या या चाचणीदरम्यान रॉकेट प्रक्षेपण चाचणीत प्रक्षेपित केलेलं अंतराळयान एक पूर्णांक एक दशांश किलोमीटर उंचीवर गेलं. त्यानंतर एक लहान उपग्रह बाहेर आला आणि तो पाच मीटर खाली येताच त्याचं पॅराशूट सक्रिय झालं आणि उपग्रह जमिनीवर चारशे मीटरच्या आत आला. पंधरा किलो वजनाचं रॉकेटही पॅराशूटच्या मदतीनं सुरक्षितपणे उतरलं. येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विद्यार्थ्यांकडून अंतराळात सोडल्या जाणाऱ्या नऊशे उपग्रहांच्या प्रक्षेपणासाठी आजच्या या चाचणीमुळे पाया घातला गेला आहे, अशी माहिती थ्रस्टेक इंडियाचे संचालक विनोद कुमार यांनी दिली आहे. देशभरातल्या मुलांमध्ये अंतराळ तंत्रज्ञानाबद्दल रस निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम आखल्याचं त्यांनी सांगितलं. एस टी बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उद्यापासून एस टी महामंडळ एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवणार आहे. या मोहिमेतून विद्यार्थ्यांना एस टीचे पास त्यांच्या शिक्षण संस्थांमधून वितरित केले जाणार आहेत. परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला तसे निर्देश दिले आहेत. शासनाकडून विद्यार्थ्यांना मिळणारी सवलत तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दिले जाणारे मोफत प्रवासाचे पास त्यांना एस टी आगारातून घ्यावे लागत होते. परंतु आता शिक्षण संस्थांनी दिलेल्या माहितीप्रमाणे हे पास एस टी महामंडळांकडून थेट संस्थांकडे येतील आणि विद्यार्थ्यांना आपापल्या संस्थांमधून ते घेता येतील. त्यासाठी सर्व शाळा महाविद्यालयांनी आपल्या संस्थेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवावी, अशी सूचना एस टी आगार व्यवस्थापकांनी शिक्षण संस्थांना केली आहे. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं महाबळेश्वर इथलं विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र अद्ययावत करण्याबरोबरच राज्यातल्या शेतकऱ्यांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन कृषीमंत्री तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रकुलगुरू माणिकराव कोकाटे यांनी केलं आहे. महाबळेश्वर इथं नव्यानं उभारण्यात येत असलेल्या अतिथीगृहाचं भूमिपूजन आज कृषीमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाबळेश्वर इथल्या संशोधन केंद्रामध्ये गव्हाच्या रोगावर संशोधन सुरू असून आता स्ट्रॉबेरीच्या संशोधनाला देखील मान्यता मिळाली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. आषाढी एकादशी सोहळा येत्या सहा जुलै रोजी होत असून सव्वीस जून ते दहा जुलै असा यात्रा कालावधी असेल. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी सर्व मानाच्या आणि अन्य पालख्यांचं त्यांच्या नियोजित तिथीप्रमाणे पंढरपूरकडे प्रयाण होत आहे. त्या अनुषंगानं एकंदर व्यवस्थेबाबत राज्य सरकारतर्फे विशेष आढावा घेण्यात येत आहे. यंदाच्या आषाढी वारीसाठी मानाच्या दहा पालख्यांसोबत अकराशेहून जास्त दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये याप्रमाणे अनुदान द्यायचा शासन निर्णयही काल जारी झाला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तराखंडमध्ये केदारनाथ परिसरात असलेल्या गौरीकुंड खार्क या डोंगराळ भागात आज सकाळी खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर झाडाला धडकून झालेल्या अपघातात सहा यात्रेकरू आणि पायलटसह सात जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये यवतमाळच्या वणी इथल्या जयस्वाल कुटुंबातल्या तीन जणांचा समावेश आहे. हे हेलिकॉप्टर केदारनाथहून गुप्तकाशीला जात होतं. घटनेची माहिती मिळताच बचाव पथकं घटनास्थळी रवाना झाली आणि मदत आणि बचाव कार्याला सुरुवात झाली. एस डी आर एफ अर्थात राज्य आपत्ती निवारण दलानं दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त हेलिकॉप्टर पूर्णपणे जळलं असून सर्व मृतदेह बाहेर काढले आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. विमान अपघात तपास विभाग या अपघाताची चौकशी करणार आहे. धामी यांनी हेलिकॉप्टर सेवा दोन दिवसांसाठी स्थगित करायचे आदेश दिले आहेत. या अपघाताबद्दल दुःख व्यक्त करतानाच प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच चौकशीनंतर हेलिकॉप्टर सेवा पुन्हा सुरू केली जाईल असं ते म्हणाले. डी जी सी ए अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालय परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. यापुढे कोणती कारवाई करायची याचा आढावा घेतला जात आहे. उत्तर प्रदेशच्या अमेठी परिसरात आज सकाळी मृतदेह घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघातग्रस्त रुग्णवाहिकेचा समोरचा भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं वृत्त आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यात कोल्हार घोटी महामार्गावर स्लीपर कोच बस आणि ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातात तिघेजण जागीच ठार झाले, तर नऊ जण जखमी झाले आहेत. जखमींवर संगमनेर शहरातल्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्यात गेल्या चोवीस तासांपासून विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. रायगड जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत असून महाड, पोलादपूर, माणगाव, गोरेगाव, म्हसळा या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक आहे. गोरेगाव परिसरात काल ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या भागाला पावसानं झोडपून काढलं आहे. जिल्ह्यातल्या आंबा, कुंडलिका, सावित्री, पाताळगंगा या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर कायम आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात दोन दिवसांपासून वादळी पावसाची हजेरी कायम असून काल त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या भाग ओहोळ इथं वीज पडून एका तरुणाचा मृत्यू झाला. दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट तसंच जोरदार पाऊस पडायची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर रवाना. विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाची उद्यापासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम सुरू. उत्तराखंडमध्ये हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या अपघातात सात जणांचा मृत्यू, मृतांमध्ये यवतमाळच्या तिघांचा समावेश. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.